ड्रायव्हर देशी में भाव, एबी में फोर व्हीलर गाडी में भाव, तारक मड़ा साखी माझं नाव, पोरीचं गोमाता शिया.
नमस्कार फ्रेंड, तर स्वागत तुमचं आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये. आणि आज मी कुठे चालली आहे बघा, आता गाडीत पेट्रोल टाकणं चालू आहे गाईज आणि आम्ही चाललोय सरप्राईज बूम. तुम्हाला दाखवू आपण आता गेल्यावरती आम्ही. तर गाईज आम्ही कुठे चाललोय तुम्हाला प्रश्न पडला असेल तर सो मी गेल्यावर तुम्हाला दाखवणारच आहे की आम्ही चाललो कुठे नेमकी. काल तर मी सिटीत गेले होते, खूप सारी शॉपिंग केली सिटीमधनं. तर फ्रेंड्स आम्ही चाललोय सुप्रसिद्ध असं देवस्थान आहे तिथे आम्ही चाललोय आपल्या छत्रपती संभाजीनगरमधलं आणि खूप प्रसिद्ध आहे. तर चला मी तुम्हाला दाखवतेच, व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला मी तुम्हाला दाखवते. तर हे दोघं जे मागे आहे तुम्हाला दिसतंय का ते दोघं मागचे? खूप ऊन आहे त्याच्यामुळे मी स्टोल बांधलाय तोंडाला. आणि हे दोघं बघा, हे मागचे दोघं जण, दोन दोघं कसे लपतंय गाईस ते. आणि चला मग चाललोच आपण, तुम्हाला दाखवते.
अरे टाक्याला कुठून घ्यायचंय?
कमेंट करून सांगा की मी आज कशी दिसतीये.
भिकारी पटकन माझा गेले टाक्या येणार.
आणि आम्ही चाललोय आता.
ओढ ना का तिकडे.
याला खूप गडबड झाली माझा पेची. एक बॉटल घेतली. आता आम्ही आलोय क्रांती चौकामध्ये. तर जो छत्रपती संभाजीनगरमध्ये सगळ्यात मोठा पुतळा आहे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा, तर तो मी तुम्हाला दाखवतेच आता. बघा, सगळ्यात अशी भव्य दिव्य अशी मूर्ती आहे महाराजांची. हे पहा आपल्या महाराजांची मूर्ती आहे. हे पहा, काय सुंदर अशी दिसते ना खरंच. तिची छबी बघताना जेव्हा आपण पुलावरनं जातो खूप सुंदर अशी मूर्ती दिसते, भारी दिसते गाईस. आणि हा जो आहे तर हा आपला क्रांती चौक आहे. हे हॉटेल खूप फेमस आहे इकडची.
भिकारी इकडे पोलीस वाल्यांनी धरलं का? ते तीन घेऊ द्यायचा ना पाण्याचा. तो काही चाललो आम्ही. हे आहे आता बाबा पेट्रोल पंप. बघा, आमच्या इकडे पण खूप छान लोकेशन आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये. तुम्ही पाहिलं नसेल गाईस तर मी तुम्हाला दाखवते बघा.
मित्रांनो आम्ही आता छावणीच्या जवळ जवळ आलेलो आहे. तर छावणी म्हणजे नेमकी काय, तिथे सगळं मिलिटरीचं आहे, जे मिलिटरीचं शिक्षण घेता आणि जे शिक्षण घेण्यासाठी दुरून दुरून मुलं छत्रपती संभाजीनगरमध्ये.
हा आहे मिलिटरी कॅम्प, म्हणजे जे मिलिटरी मध्ये आहे त्यांचे घर आहे तिथे.
नीरू किती छान दिसतो ना. फ्रेंड्स, आमच्या गँग मधले दोन जण मागे राहिले, तर आम्ही त्यांचा वेट करतोय समोर येऊन थोडासा, कारण त्यांना सोडून तर काही जाऊ शकत नाही, कारण ते दोघं माझे भाऊ आहेत आणि खूप म्हणजे खूप जीव लावतात मला. एकाचं नाव महेश आहे, एकाचं नाव पप्प्या. <laughs> आम्ही त्याला पप्प्या म्हणतो, तसं त्याचं नाव वेगळं आहे. हा आमचा इकडचा समृद्धी महामार्ग आहे आणि खूप मोठा महामार्ग. लाजली बा, लाजली लाजली पोरगी लाजली रे बाई,
वा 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 वा, लाजली लाजली.
क्या बात आहे. अण्णा आमचा तराट गाडी चालवायला काहीच विषय नाही. तुम अण्णा बदले अण्णा.
आमच्या इकडचा दौलताबादचा किल्ला सुंदर.
क्रिकेट हा आमच्या इकडचा दौलताबादचा किल्ला आहे. याचा मी पूर्ण ब्लॉग टाकला आहे युट्यूबला, तुम्ही बघितला पण असेल या किल्ल्याचा, जो हा दौलताबादचा किल्ला आहे. आणि लोकेशन पहा, एक नंबर लोकेशन दिसतं, एक नंबर. ह्या टाइमला तर खूप भारी लोकेशन वाटतं गाईज. खूप मस्त असा किल्ला आहे, तुम्ही पूर्ण बघसाल ना, खूप छान किल्ला आहे.
आणि बघा या टाइमला किती सुंदर दिसतोय सूर्य मावळतानी.
तर गाईज, तुम्हाला जो किल्ला दाखवला होता मी, त्या किल्ल्याला कोणी दौलताबादचा किल्ला म्हणतं किंवा कोणी देवगिरी किल्ला म्हणतं. मित्रांनो, ती पहिले आपल्या भारताची राजधानी होती. किती मस्त आहे ना. आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये फिरण्यासारखं भरपूर आहे. तुम्ही एक वेळेस नक्की भेट द्या, जे इकडचे आहे त्यांनी तर बघितलाच असेल. आणि खरं लाईफ ही माणसाला एकदाच भेटते आणि माणसाने ती लाईफ एन्जॉय केली पाहिजे मित्रांनो. तर माझं पण अशीच इच्छा आहे की आपल्याला एकदाच जन्म भेटतो, तर जे पण आहे आपल्या आयुष्यात जेवढं फिरता येईल, जेवढं तुम्हाला एन्जॉय करता येईल तुम्ही करून घ्या. जिंदगी एकदाच भेटते आणि एकदाच जगून घ्या. काय माहिती उद्याचा दिवस कदाचित कोणता असेल किंवा कसा असेल हे आपल्याला माहित नसतं ना काही. त्यामुळं जे आहे त्यामध्ये भरभरून जगून घ्या, एवढंच सांगाय माझं तुम्हाला. एंट्री करणार आहोत.
त्या पोलिसाला उभे राहतात.
आणि आज तरी पण कदाचित पण
आणि हा घाट आहे पूर्ण. आता आपण जे चाललोय ना तर हा संपूर्ण घाट आहे.
हे बाई, ये
हे खुलताबादचा घाट. आणि मित्रांनो आपण चाललो आहे खुलताबादला.
आणि या घाटात खूप ऍक्सिडेंट पण होतात.
आणि ह्या घाटामधनं गाडी जी आहे तर ती व्यवस्थितच चालवावं लागते, कारण की सिंगल रस्ता आहे आणि म्हणजे गाड्या ह्या साईडने पण जात आहे आणि ह्या साईडने पण, आणि एकदम छोटासा रस्ता आहे आणि खूप म्हणजे असा गोल गोल घाट आहे पूर्ण डोंगराला, तर खूप जपून गाडी चालवावं लागते इथे.
खूप ऊन लागतंय म्हणून डोक्यावर रुमाल घेऊन आलाय बिचारा.
तर फ्रेंड्स हा आहे खुलताबादचा गेट. तर आता आपण खुलताबादमध्ये एंट्री करतोय. आपण चाललोय भद्रा मारुतीला. तर आता एंट्री करतोय आपण खुलताबादमध्ये. हे पाय, हे दोघं तर पुढे निघले ते. आता हे मार्केट आहे खुलताबाद मधलं. तर हे गाव जे आहे ना, तर हे पूर्ण गाव डोंगरावरती आहे. खूप सारे घरे, म्हणजे पूर्ण गावच आहे, हा तालुका आहे खुलताबाद. आणि इथं खूप फेमस आहे मारुतीचं मंदिर, खूप प्रसिद्ध आहे. म्हणजे जी पण इच्छा मारुतीला मागितली तुम्ही दर शनिवारी इथे वारी करायला येतात खूप जण, आणि जी पण इच्छा मागितली ती मनापासून मागा, पूर्ण होते. हे बॅक साईडचं आहे मित्रांनो, बॅक साईड आहे मंदिराची. आपण आता एंट्री करणार आहे समोरच्या साईड. मित्रांनो आपण एंट्री केली आहे इथे आणि आता आपण चाललोय. फ्रेंड्स फायनली आपण खुलताबादला आलोय मंदिरामध्ये. तर आता चला आपण दर्शन करूया. मला घे पूर्ण. तर मित्रांनो आता आपण घेऊया प्रसाद.
अण्णा आला,
आता आपण प्रसाद घेऊया, मंदिरात आलोय तर चला.
अण्णा लांब खेळायला मग आपण माझ्या घेऊन आता पैसे देईन त्या.
तर मित्रांनो फायनली आपण मंदिरात आलोय आणि आता आपण थोडासा प्रसाद घेऊया. चला आलं.
हा आलं काय मला
तर मित्रांनो चला आपण मंदिरात.
आपली चप्पल इथे सोडायची.
हा ना, मास्क लावलं तिकडे. रमजान मध्ये रे. हा एवढा घेऊ. नाही बाबा, ही तसंच बघत बघत येते इकडे. हे.
नाही ना, इथे जमत नाही कॅमेऱ्यात घ्यायला. पप्पा आमचा फोटो येईल.
खूप गर्दी आहे, तर आता आपण दर्शन घेऊया. आणि या गर्दीत दर्शन घेताना बघा.
कॅमेरे.
मी तर पडले, मी दर्शन केलंय. आता हे बघताय पूर्ण मूर्ती दाखवते मी मारुतीच्या. तर मित्रांनो आपलं दर्शन झालंय. तर यांचं चालू आहे दर्शन करणं. तर तिथे जे आहे तर तिथे स्त्रियांना प्रवेश नाहीये. तर बघू मी तुम्हाला दाखवते वेट. तर फ्रेंड्स आता आम्ही घेतोय गोळा, गोळा खातोय, गोळा खायला आलोय. तर मी कोणता कलरचा गोळा घेऊ? मला आवडतो रेड, मी तोच घेणार, नाही तर काला खट्टा. <laughs> मी आता घेतोय गोळा.
झाला तुमचा रेड, रेड कलरचा गोळा झाला.
तर बघा रेड कलरचा गोळा.
माझा रेड आहे.
तुझा रेड आहे का?
गिरा सगळेच नको देऊ बाया.
फाईव्ह आहे आता.
तुला कोणचा?
हा पप्पूचा गोळा. बाई काय मस्त, तुमच्या तोंडाला पाणी सुटलं.
चान्स गेला भेटत नाही. आडवा आडवा व्लॉग घे, आडवा. मग कसं आहे? काही चाललंय म्हणजे गोळा माहित नाही या तेव्हा गोळा.
छोटासा बिस्किटचा पुडा घेतलाय 5 रुपयावाला.
हे पाहिजे आणला काय भारी हे घुमी.
हे पहा.
पण त्यांची बिसलरी.
चला येऊ द्या.
आता आम्ही चाललोय घरी. आमचं दर्शन पण झालंय आणि खूप छान प्रकारे दर्शन झालं. आता आम्ही घरी चाललोय आणि अंधार पण झालाय, सायंकाळची वेळ झाली आणि आता आम्हाला घाटामधनं जाणं आहे, तर आम्ही आता चाललोय. गाईज, आता आम्ही निघलोय आणि आता आम्ही चाललो हे घरी. हे दोघं पण येत आहे आणि आता आम्ही चाललोय घरी.
आहे नको न लावा.
पहा, आपल्या खुलताबादमध्ये पण महाराजांची मूर्ती.
बघा, खूप छान अशी साईबाबाची मूर्ती आहे इथे आणि खूप मोठी पण आहे.
मित्रांनो बघा, रात्रीच्या घाटात ट्रॅफिक असते आणि किती अंधार पडला इथं आणि पूर्ण खाली म्हणजे पूर्ण दरी आहे आणि पूर्ण गाव आहेत खाली आणि आम्ही डोंगरावरती आता घाटामध्ये.
गाव नाही ते रो हाऊस आहे.
ब्लॉग तुम्हाला.
माझा फर्स्ट ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, ज्यांनी पण मला इन्स्टाला फॉलो केलं नसेल, खाली मी ID दिलेली आहे, जाऊन लगेच फॉलो करा. आणि हो, माझे नवनवीन ब्लॉग बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण जेव्हा पण मी व्हिडिओ सोडेल तर तुम्हाला नोटिफिकेशन येईल. ओके.